गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कांदा मार्केटमध्ये कांद्याच्या लिलावादरम्यान एका वयस्कर कांदा उत्पादक शेतकऱ्याला एका व्यापाऱ्याने अश्लील शिवीगाळ केली. यामुळे शेतकरी संतप्त झाले व शेतकरी व व्यापाऱ्यात हमरीतुमरी झाली. व्यापाऱ्यांनी कांद्याचा लिलाव बंद पाडला. ही बाब सभापती शेषराव नाना जाधव, शेतकरी नेते तथा संचालक संतोष पाटील जाधव, संचालक सुनील पाखरे, सुरेश जाधव, सचिव संतोष पवार, सहसचिव अमोल नरोडे आदींना कळाली. त्यांनी तातडीने कांदा मार्केटमध्ये धाव घेतली व शेतकऱ्यांची मनधरणी केली. मात्र शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होऊ नये म्हणून कांदा लिलाव पुन्हा चालू करण्यात आला. मात्र उद्या शुक्रवार तारीख तेरा रोजी कांदा मार्केट बंद राहणार असून शेतकऱ्यांनी कांदा लिलाव अथवा विक्रीसाठी आणू नये असे आवाहन बाजार समितीचे सचिव एस एस पवार यांनी केले असून शुक्रवारी कांदा व्यापारी व संचालक मंडळ यांच्यात दुपारी दोन वाजता बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती देखील सचिव संतोष पवार यांनी दिली आहे.
लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती अखत्यारीतील कांदा मार्केट बंद का राहणार आहे?
नमस्कार, मी यश एस पवार, सचिव, लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती. कांदा मार्केट अ, कांद्याचा लिलाव उद्या शुक्रवारी तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बंद राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी कांदा विक्रीस आणू नये असे शेतकरी यांना मी लासूर स्टेशन सचिव म्हणून आवाहन करत आहे.
नमस्कार, मी गुलाब. आज आपण आहोत गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कांदा मार्केटमध्ये. या कांदा मार्केटमध्ये काही मुजोर व्यापाऱ्यांनी एका शेतकऱ्याला शिवीगाळ केल्याने शेतकऱ्यांनी सदर कांदा मार्केट बंद पाडले होते. मात्र तत्काळ घटनास्थळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शेषराव नाना जाधव, संचालक सर्वश्री सुरेश भाऊ जाधव, सुनील पाखरे आणि संतोष पाटील जाधव यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि शेतकरी आणि व्यापारी यांच्यात समझोता काढला. मात्र त्यानंतर कांदा कांदा मार्केटचा लिलाव पूर्ण चालू झाला. मात्र सदर जो व्यापारी होता त्या व्यापाऱ्यावर कांदा मार्केट किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती काय कारवाई करणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून आजही विचारला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कांदा मार्केट बाजार समिती प्रशासनाने तत्काळ त्या व्यापाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.